नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या मराठी चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावोत एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्त हो, आज मी तुम्हाला चंद्रपूर येथील स्वामी सेवेकरी ताई सौ रेखा रणदिवे या ताईंचा हा काळीज चिरणारा अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. स्वामींचे 11 गुरुवार सुरू असताना झालेला हा सर्वात मोठा आघात आणि त्यात स्वामींनी दिलेला हा दिव्य दृष्टांत आज प्रत्येकाच्या काळजाला लागल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी ज्यांनी महाराजांचे 11 गुरुवार केलेले आहेत त्यांनी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना ज्यांना महाराजांचे 11 गुरुवार करायचे आहेत त्यांनी देखील आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही जे महाराजांचे 11 गुरुवार केलेले आहेत किंवा करणार आहात त्याचं सामर्थ्य हे किती मोठं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा आणि आम्ही स्वामींचे दास हा आपला नवीन जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही हा आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवरती येईल, ज्यामुळे कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर चला आता आपण या नवीन अनुभवास सुरुवात करू. पुढील संपूर्ण घटना ही या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. मंडळी, मी सौ रेखा, मी चंद्रपूर येथून आहे. आज मी तुम्हाला अगदी काही महिन्यांपूर्वी माझ्या आयुष्यात घडलेली सर्वात भयानक घटना तुम्हाला सांगणार आहे. ताई म्हणतात, माझ्या घराला खूप जुन्यापासून पीडा होती. आमच्या घरामध्ये सुख कधी आलंच नाही. सतत घरामध्ये कलह, दुःख, कितीही कष्ट केले तरी आमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होत नव्हती. घरात आम्ही 5 लोक सगळेच कमावते, पण आमच्या घराची प्रगती होत नव्हती. दररोज घरामध्ये वाद असायचे, सतत घरामध्ये आजारपण असायचं आणि गरिबीही आमचा पिछा सोडत नव्हती. या सगळ्याला खरं तर मी खूप कंटाळली होती. ज्योतिष, भटजी, ब्राह्मण सगळं करत होती. जो सांगेल ती शांती देखील मी करत होती, मात्र अनुभव येत नसे.
कितीही काही केलं तरी फरक पडत नसे. जिथे जिथे बाहेरील बाधा बघतात किंवा त्याचं निवारण करतात तिथे गेल्यावर आम्हाला एकच सांगितलं जायचं की तुम्हाला जुना पूर्वजांचा श्राप आहे, ज्यामुळे तुमच्या घरात एकही पुरुष वाचणार नाही, सगळ्यांचं अपघाती किंवा काही ना काही होऊन निधन होणार. खरं तर हे ऐकून मी खूप घाबरले, कारण मागच्या 3 वर्षात माझे सासरे आणि माझे तरुण दीर वारले होते. आता घरात लहान दीर, माझे पती आणि माझा मुलगा असे 3 पुरुष उरले होते. मला खरं तर काहीच सुचत नव्हते आणि त्याच वेळात माझा मुलगाही आजारी पडला. अनेक डॉक्टर करूनही माझ्या बाळाला काहीच फरक येत नव्हता. डॉक्टरांनी त्याची एक किडनी ही निकामी झाल्याचं सांगितलं आणि आमच्या पायाखालची जमीन सरकली. आता काय करावे आम्हाला कळेना. त्या दिवशी दिवसभर मी रडत होते आणि त्याच दिवशी सायंकाळी माझ्या माहेरून माझ्या वहिनीचा मला कॉल आला. झालेलं मी तिला सगळं सांगितलं. तेव्हा मला ती काहीच बोलली नाही, पण 2 तासाने तिला मला व्हॉट्सअपला काहीतरी पाठवलं. काय आहे हे पाहण्यासाठी मी व्हॉट्सअप ओपन केलं तर त्यामध्ये स्वामींचे अनुभव होते. माझी वहिनी स्वामींची सेवेकरी होती आणि तिने मला शेवटचा पर्याय हाच सांगितला की स्वामी सेवेत या. आता अशक्य जे आहे ते शक्य करणारे स्वामीच आहेत. मी क्षणाचाही विचार केला नाही आणि मी स्वामी सेवेत आले. स्वामी सेवेला सुरुवात केली. जे जे ग्रंथ लागतील ते सगळे माझ्या वहिनीने मला पाठवून दिले. मी त्या क्षणापासून स्वामी स्वामी हा जप सुरू केला. मी सारामृत वाचायला लागले. मी जशी जमेल तशी नित्यसेवा करू लागले, पण मला स्वामींचाही अनुभव येत नव्हता. काही दिवस असेच निघून गेले. माझ्या मुलाच्या किडनीजवळ एक गाठ आल्याचेही समजले. डॉक्टरांनी सांगितले की आता ही गाठ जी आहे हिचं आपल्याला ऑपरेशन करावं लागणार, मात्र खूप रिस्क आहे, ज्यामुळे त्याच्या जीवाला धोकाही असू शकतो. आता मी खूप घाबरले, कारण मला तो श्राप आठवत होता. घरात पुरुष राहत नव्हते. मला माझ्या मुलाला वाचवायचे होते. ताई म्हणतात, खरं तर मला 4 दीर, माझे पती मिळून 5 जण, माझे सासू सासरा. माझ्या लग्नाच्याच अगोदर माझे मोठे दीर वारले होते आणि लग्नानंतर माझे छोटे दीर आणि माझे सासरेही वारले होते. घरामध्ये खरं तर विधवा स्त्रियाच होत्या.
कारण पुरुषांचं आयुष्य हे खूप कमी होते. आता ऑपरेशनसाठी पुरेसा पैसाही आमच्याजवळ नव्हता. त्या दिवशी गुरुवार होता. मी वहिनीला फोन केला आणि तिने मला गुरुवारचं व्रत करायला सांगितले. मी व्रताला सुरुवात केली. तो माझा पहिलाच गुरुवार होता. व्रत झाले. त्या दिवशी दिवसभर उपवास, अगदी मी पाणीही पिले नव्हते. दुसरा दिवस शुक्रवारचा होता आणि त्या दिवशी मात्र आमच्या आयुष्यात भयानक घडले. माझ्या मुलाची कंडिशन ही खूप जास्त सिरियस झाली. 2 तास तो तळमळत होता आणि मग आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये नेले. जेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा माझ्या मुलाचा श्वास हा बंद झाला. डॉक्टरांनी स्वतः सांगितले, तुम्ही उशीर केला आहे. मी त्या क्षणी धाय मोकळून रडायला लागले. 1 तास मी फक्त रडत होते. स्वामींना मी शिव्या देत होते, स्वामींशी मी भांडत होते, का मला आशा दाखवली म्हणून स्वामींना मी बोलत होते. मात्र डॉक्टरांनी माझ्या मुलाला पुन्हा एकदा चेक केलं आणि त्यावेळेस त्याच्या उजव्या हाताची नाडीची हालचाल त्यांना जाणवली. डॉक्टरांनी अर्जंट सगळा स्टाफ बोलवला, उपचार सुरू केले आणि त्या दिवसानंतर 7 दिवसात बरोबर पुढच्या गुरुवारी माझ्या मुलाचे प्राण हे परत आले. खरं तर हा चमत्कार होता. माझ्या मुलाचे प्राण गेले होते, तो श्राप खरा होता. पुरुष जगणार नाहीत हे खरंच होतं आणि त्या दिवशी माझ्या मुलाचा जीवही गेलाच होता. पण माझ्या स्वामींनी हे अघटित टाळले. फक्त स्वामींमुळे माझ्या मुलाचे प्राण परत आले. त्या दिवसापासून तेथील डॉक्टर, तेथील नर्स, सगळेच लोक स्वामींचे भक्त झाले. 15च दिवसात माझा मुलगा हा हॉस्पिटलमधून घरी आला आणि त्या दिवशीही गुरुवार होता. त्यात त्याला असणाऱ्या त्या गाठीचं निदानही लागले. खरं तर डॉक्टरांनी अगोदर ती कॅन्सरची गाठ असेल असे 99% सांगितले होते. मात्र ती जी गाठ होती ती फक्त पाण्याने भरलेली होती, त्यामुळे ती रिस्की नव्हती. ऑपरेशन सक्सेस झाले आणि माझ्या मुलाला स्वामींनी त्या मोठ्या प्रसंगातून वाचवले. आता माझा मुलगा अगदी व्यवस्थित आहे. जिथून स्वामी सेवा करायला सुरुवात केली, जिथून स्वामी सेवेत आले, महाराजांचे हे 11 गुरुवार होण्याच्या आतच आमच्या घराचे पूर्ण भाग्यच उजळले. घराकडे लक्ष्मी प्रसन्न होत आहे. आता घरामध्ये पैसा येत आहे आणि आलेला पैसा टिकत आहे. खरंच फक्त आणि फक्त ही स्वामी कृपाच आहे. आता आयुष्यभर अगदी अजन्मापर्यंत आम्हा सगळ्यांना स्वामी सेवा करायची आहे आणि आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त स्वामींचे नाम घ्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
भक्तांनो, खरंच ताईंचा हा अनुभव ऐकत असताना कुठेतरी माझ्याही मनाला काहीतरी टोचल्यासारखे वाटले. न कळत डोळ्यातून पाणी आले. आज हा अनुभव ऐकून किती जणांच्या डोळ्यामध्ये पाणी आले ते आपल्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वामींचे असे सुंदर अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमचे जे अनुभव आहेत ते शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.